नमस्कार, मी दत्ताभाऊ सुरवसे. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की जो महायुतीने जो सावळा गोंधळ या महाराष्ट्रात चालू केलेला आहे त्या संदर्भात बोलण्यासाठी आज मी इथं आलेलो आहे. आत्ता जो धनगरांचा निर्णय घेतला आहे एस टीमध्ये त्यांना आरक्षण देण्याचा, तर एस टीमध्ये फक्त धनगड आहेत आणि धनगड महाराष्ट्रात नाहीत हे अगोदर सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. तरीसुद्धा युती सरकार कुठल्या दबावाला बळी पडून एस टीमध्ये त्यांना आरक्षण देतो म्हणतंय. त्यांना कुठल्याही परिस्थितीत आरक्षण देता येत नाहीत, कारण युती सरकार हे सुप्रीम कोर्टापेक्षा मोठं नाही आहे. महादेव कोळी जमात या सरकारचा जाहीरपणे निषेध करतो की तुम्ही जे हे सगळं करताय ते चुकीचं करताय. आता ज्यांचं आरक्षण आहे महादेव कोळी जमातीला तुम्हाला जे द्यायचं आहे आरक्षण ते तुम्ही देत नाही आहेत. मराठ्याला ओबीसीमध्ये आहे त्यांना देत नाही आहेत, ओबीसीचं आरक्षण नीट आहे ते त्यांना देत नाहीत, आणि जे नाही आहे त्यांना तुम्ही त्याच्यात ॲड करताय. या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या करताय. याच्यात जातीमध्ये कुठलंही राजकारण करू देऊ नका. सगळे एकत्र कसे नांदतील या उद्देशाने तुम्ही काम करा. जाती जाती तुम्ही भांडणं लावण्याचं काम करू नका. आता आदिवासी कोळी जमात आणि धनगर समाज या दोन्हीमध्ये तुम्हाला भांडण लावायचं काम करायचं आहे. जसं हिंदू मुस्लिम करायचं होतं तसं तुम्हाला आता आदिवासी आणि धनगर समाज या दोन्हीमध्ये भांडण लावायचं काम करायचं आहे, करणार आहे तुम्ही. परंतु आम्ही दोन्ही जमात बांधव कधीही भांडण करणार नाही. परंतु आमचा जो एस टीचं आरक्षण आहे त्यामधून धनगर समाजाला आम्ही कधीही आरक्षणाला येऊ देणार नाही. आमचा त्याला कडाडून विरोध असेल. आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील महादेव कोळी जमातीचे सर्व समाज बांधव एकत्र येऊन याला कडाडून विरोध करतील आणि ह्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या आदिवासी आमदारांनी आणि आमचे महादेव कोळी जमातीचे लकी जाधव त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो बरोबर आहे. आम्ही त्यांचं समर्थन करीत आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातून ओ टी एस पी असेल, टी एस पी असेल, दोन्हीमधून आम्ही धनगर समाजाला पूर्ण विरोध करून एस टीमध्ये येऊन देणार नाही. तो त्या धनगर बांधवांना तुम्हाला आरक्षण द्यायचं आहे तर द्या, परंतु तुम्ही तुमच्या पद्धतीने द्या. एस टीच्या कोट्याला हात न लावता तुम्ही तुमचं आरक्षण कुठल्या पद्धतीनं कसं द्यायचं आहे तसं द्या, आमचं काही म्हणणं नाही. परंतु जर तुम्ही एस टीमध्ये त्यांना आणण्याचा प्रयत्न कराल तर याद राखा, आता तुमची लोकसभेला आम्ही बिकट अवस्था करून ठेवलेली आहे. याच्यानंतर येणाऱ्या विधानसभेमध्ये हा आदिवासी कोळी जमात तुम्हाला दाखवून देईल किंवा सध्या महाराष्ट्रात तुम्हाला आम्हाला विचारात घेतल्याशिवाय काय करू शकत नाहीत. म्हणून तुम्हाला एकच सांगणं आहे की बाबा जे काय चाललंय आताचा जो आरक्षणाचा गोंधळ तो बंद करा, चुकीच्या लोकांना मिसगाईड करू नका आणि कुठल्याही लोकांना चुकीच्या आरक्षणामध्ये आणू नका. ही नम्र विनंती. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.